आम्ही चाललो तळ्यावरती. सगळी गँग जमते अजून. साईजांची गँग आली आहे. आणि हे सुभाष सपटेने मस्त बागेमध्ये वांगी पडवळ लावलेली आहेत. वांगी नाही, दोडकी पडवळ. पडवळ मस्त तीन तीन फुटाचे अगदी लागलेत वरपर्यंत. आणि हे सगळं माकडांसाठी केलेलं आहे. माकडं सगळे खाऊन टाकतात. आणि ह्या आमचं ध्रुवांचं मैदान. आता लेट आलो, नाही तर दहा एक जण गडी आपली ध्रुवा काढत असतात. काय जात्या? हा झाले दोन दिवस. हा बघ, ध्रुवा चालले काढायचं काम. गणपती बाप्पा. आम्ही नेहमीच्या प्रथेप्रमाणे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी तयार जात आहोत. आणि एवढी वीस जणांची गँग तयार जाते आणि नाश्ता पाणी सगळं घेतलेलं आहे. चला तळ्यावरती. जण वीस जण झालेले आहेत आणि नाश्ता पाणी घेतलाय. हा कालचे कालचे वडा आणि मिसळ. आता हे बघ केवढे लाईनमध्ये जातात. चला कुठे चालला राऊंड मारायला? एवढी गँग आहे आता. अरे दोन तीन वरती गेलेत. चला तळ्या तळ्याचं पाणी सगळं वाढणार आहे. कोण राहिला मागे? अर्धी गँग चढली पण आहे. दहा मिनिटाची वाट. आणि अर्धी गँग मागे. सारे घेऊन टी शर्ट घातले, दाखवा रे मोरिया रे.
Blogger in the house.
आणि मागून कसं आहे?
मागून कसं आहे?
अरे अरे आलाय रे. हे हे बघ, त्याने झोल केलेला आहे टी शर्ट मध्ये.
छापायला विसरलाय.
छापाला <laughs> शाही संपली म्हणतात. अर्धी वाट झालेली आहे दहा मिनिटात. आणि एवढी गँग आहे आणि मागे अशी ग्रीनरी आहे मस्त. ऊन पडले कडक, पडले कडक. हा सगळे बिल्डर बिल्डर घेतलेले आहेत आम्ही, है ना. आणि रिटायर माणसं पण आहेत, हौशी सगळे. हे बघा, है ना. आणि अनिकेत इंस्टाग्राम स्पेशलिस्ट पोस्ट टाकतोय, लगेच तुम्हाला पोस्ट पण भेटेल.
पडली फाटली.
मी राहिलो इकडे. आमची खरी आहे, खरी आता कोण करत नाही. सगळं ओसाण वारण झालंय, गवत फुल ती दिसते ना पलीकडे परत अशी मोठी. पंधरा वर्षापूर्वी करायची सगळे. आम्ही सातवी आठवीत असताना दहावीपर्यंत जाईपर्यंत सगळ्यांनी सोडली. यावर्षी पाऊस जाऊन येऊन आहे, त्यामुळे असे वहाळ वगैरे कुठे खळकून वाहत नाहीत झरे वगैरे.
आमची रेडे भाऊ रेडे भाऊला पोचलो आहे. वीस पंचवीस मिनटं झाली चालून. रेडे भाऊ पाऊस गणपतीत नसतो यावर्षी, दरवर्षी, त्यामुळे ही पूल कधीच भेटत नाही. नाहीतर इथपर्यंत ही दगडाची लेवल आहे वरती, इथे ते खाली उतरायला वाट नसते. झाली सात आठ वर्षामध्ये गणपतीमध्ये पूल झाली कधी बघितली नाही. आणि आमची गँग अर्धी फोटोशूट करते वरती आणि पाऊस कंटिन्युअस पडतोय. मोठा वाहून नाही जात नाही पण चाललेला आहे. हां, पुढची गँग रील बनवायला बिझी आहे है ना. ग्रीनरी सगळी दिसते. तेरडं झाड. अर्ध्या चढाईनंतर आम्ही तळावर पोचलोय. इथे दिसतं ना इकडे अर्धी गँग पुढे गेली आहे, पोचली आहे. आम्ही आपला टाइमपास करत जातोय. हा पो सगळा दगडाचा कातळ कातळाचा एरिया पूर्ण. आणि मध्ये मध्ये हे चौकोन दिसत आहेत ना, तिथे शेती होती, शेती करतात. का त्यापासून कातळ आहे खाली, त्यात त्याच्यात जी माती आहे त्याच्यामध्ये शेती करायची लोक. आता सगळं सोडलं. आणि त्या साईडला खडकवळी म्हणून आहे प्रकार. खडकवळी म्हणजे पूर्ण दगड असे फुटलेले दगडच आहेत. कुर्ल्या पकडायला लोक येतात आणि पलटा अलट्या पलट्या करून सगळीकडे दगड पसरलेले आहेत. ए आपटलेला आहे चांगला थापकन. दगड पण एक्सपर्ट आहे, गावचा आहे. आणि आपले अक्षय रेवाळे यूट्यूब कोकणचे ब्लॉगर फेमस यूट्यूब गँग आली आहे दहा जणांची. One two three four five six. दादा आणि भाऊ नागरे भाऊजी स्विमिंग पूलमध्ये है ना.
हा
वा क्या बात आहे.
आता आताच कपडे काढले.
हे वा
अरे भाऊजीला पण घेऊन आला.
ए शाबाश, मजा करणार आहे. हा रियान एकदम फुल डुबून आलेला आहे. हा
हा या या मजा करू.
चालली आहे बॉडी बिल्डर, पाण्यामध्ये बॉडी बिल्डिंग स्पर्धा चालली आहे.
बॅक डबल बायसेप
क्या बात आहे, वा वा वा, भारी एकदम. आज दिसले. सिक्स पॅक पण दाखवा वळवून जरा,
वरती आहे, सिक्स पॅक दिसू दे.
सिक्स पॅक दाखव मध्ये. हा वन, ये ये, काय रे खोल नाही. वन टू थ्री, ये. हा शाबास, ये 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 पुढे पुढे ये पुढे ये. तुझ्या <laughs> पाण्याच्या लेवलला नगरे भाऊजी जंप मारले, सूर मारलेला आहे. मयूर झोपटेने जंप मारलेले आहे. आज झोपटे तयार आहे. मार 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 मार, अगे घे असं काय. आणि पोचले पण आहेत एंडला. आय शपथ, आपटला, सगळं पाणी उडवलंय. चला तयार पोहून झाले आहे तासभर, बारा वाजून गेलेत आणि सगळी मंडळी आता अशी बाहेर पडली आहे. फोटो सेशन वगैरे चाललंय आणि आता नाश्ता करू इथे एकदम मस्त मोकळ्या ठिकाणी जाऊन आणि मग घरची वाट. चला चला नाश्ता करायला. मस्त ग्रीनरी आहे आणि नाश्ता पोहून झाल्यावरती नाश्त्याचा प्रोग्राम आहे. काल रात्री तीन वाजता तो नाश्ता केला होता, मिसळपाव मिसळपाव तो उरलेला आहे आणि सगळे डिश घेऊन तयार.
उलटा पकडतो ना, उलटा पकड.
वा तो बघ आता ये वाटा रे, खो खोलून तर दाखव.
थांब थांब जरा पाऊस येतो.
वा इथे एक एक पाव दे रे पहिले,
हे कॅमेऱ्यात येते, वास घेते ते.
दाखव दाखव तर.
कॅमेरा चालू करू नको.
लाय वा वा वा, याला कटवडा आहे.
कट कर बाय, कट.
वडा कुठे गेला? वा वडा इकडे आहे.
पाऊस आलाय.
हे बघा इकडे काय चाललंय बघा, गडावरती नाश्ता चाललाय. काय मिसळपाव बघ असे बघा, मंडळी बसली आहे, बसून खाते. वा वा वा, कटवडा
कटवडा.
मयूर वाटप करतोय. सगळी मंडळी गँग अशी बसली आहे.
अरे आमच्या काढतो स्वप्नील.
प्रवीण प्रवीणने चार पाव घेतलेले एका हातात आहे.
हे चटणी टाक.
वा वा वा, आणि पाहुणा पण एकदम जोरात हाणतोय इकडे.
हे चटणी
हा रियान पावच खातोय.
चटणी टाक रे.
हे कुठे डॉगी डॉगी द्या डॉगी.
घ्या रे, कोणाला पाहिजे?
संपला.
हे धुवून घे. तो हे टोपात पाणी टाकून घे जरा. डबा कुठे? हे डबा नको मेला, आता दुसरा पाणी घ्यायचा, खराब झाला, हात धुतला.
कुठून जायचंय? बाप्पा मोरया. ए.
Come to Konkan.